पालघर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार राजेंद्र गावित यांनी वानगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन प्रचाराबाबत संवाद साधला. कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी समस्या जाणून घेऊन महायुतीच्या प्रचाराबाबत आढावा घेण्यात आला. यावेळी पालघर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार आनंद ठाकूर, उमेदवार राजेंद्र गावित यांच्या उपस्थितीत वानगाव परिसरातील जिल्हा परिषद पंचायत समिती गट गणांचे अहवाल व प्रचाराचा आराखडा तयार करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी एकत्र येत सर्वजण आता 20 नोव्हेंबर रोजी मतदानापर्यंत एकत्र काम करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी युवा नेते करण ठाकूर, विपुल राऊत, तालुकाध्यक्ष जितेंद्र पटेल, जिल्हा खजिनदार विक्रांत पटेल, पंचायत समिती सदस्य, वानगाव सरपंच सुनीता भावर, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने राजेंद्र गावित यांना पाठिंबा देत विजयी निर्धार करण्यात आला.